K N H News twenty-four.
अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवले अत्याचार प्रकरणी आरोपी राहुरी पोलिसांच्या ताब्यात. दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पावणे अकरा वाजेच्या सुमारास फिर्यादी यांची मुलगी नवीन घराचे काम पाहून येते असे म्हणून घरातून गेली व परत आली नाही म्हणून मुलीचे अपहरण झाल्याबाबत राहुरी पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता कलम एकशे सदोतीस दोन, वाढीव कलम सत्याऐंशी, चौसष्ट एक सह बालकाचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम कायदा कलम चार, आठ, बाराप्रमाणे तक्रार केल्याने दाखल गुन्ह्याचे कुठल्याही प्रकारचा मागबूत नसताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे प्रमोद उर्फ सनी शंकर साळवे, वय एकवीस वर्ष, राहणार कणगर, तालुका राहुरी यांनी सदर अल्पवयीन मुलीस शिर्डी येथे अपहरण करून नेले आहे व तेथून राहुरी मार्गे अहिल्यानगर येथे मजुरीसाठी घेऊन जाणार आहे अशी माहिती मिळाल्याने वरील गुन्ह्याचे तपासी अधिकारी व पोलीस पथक येथे रवाना होऊन आरोपीस राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतून दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी नगर मनमाड रोड, राहुरी येथे दोन वाजेच्या सुमारास मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन अल्पवयीन मुलीची सुटका करून तीस पालकांच्या ताब्यात देऊन आरोपीस पुढील कारवाईकरता अटक करण्यात आली आहे. अटकेनंतर आज माननीय न्यायालयापुढे हजर करून त्याच्या पोलीस कस्टडी रिमांडची मागणी करून पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे साहेब, अहिल्यानगर, माननीय श्री सोमनाथ वाकचौरे, अपर पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर, माननीय बसवराज शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी, श्रीरामपूर विभाग, जिल्हा अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संजय आर ठेंगे, पोलीस निरीक्षक, राहुरी police station, police Ganesh Waghmare, police head constable Shelke Pravin Bagul, police constable Iftekhar Sayyad तसेच मोबाईल सेल श्रीरामपूरचे पोलीस नायक सचिन धनाड, पोलीस नायक संतोष दरेकर यांनी केले आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस गणेश वाघमारे हे करीत आहेत. के एन एच न्यूज ट्वेंटी फोरसाठी यासिन सय्यद, राहुरी.